नमस्कार. आद्य नाटककार विष्णुदास भावे यांच्या नावानं सांगलीमध्ये पुरस्कार देण्यात येतो, दरवर्षी देण्यात येतो आणि मराठी चित्रपटसृष्टी तसंच नाटकांमध्ये, नाट्यसृष्टीमध्ये काम करणाऱ्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कलावंताला हा पुरस्कार दरवर्षी देण्यात येतोय. यावर्षीचा हा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री Neena Kulkarni यांना जाहीर करण्यात आलेला आहे. या संदर्भात आपल्याशी बोलणार आहेत डॉक्टर शरद कराळे आणि त्यांचे इतर काही सहकारी आहेत. आजचा पुरस्कार ह्या वर्षीचा साजरा हे झालेला आहे, प्रसिद्ध केलेला आहे, कुणाला कसं तऱ्हेचं स्वरूप असणार?
यंदाचा पुरस्कार आम्ही ज्येष्ठ अभिनेत्री, रंगभूमीवर काम करणारे, इंग्लिश, हिंदी आणि मराठी रंगभूमीवर काम करणारे, चित्रपटसृष्टीत काम करणारे, दूरदर्शनवरही काम करणारे ज्येष्ठ अभिनेत्री Neena Kulkarni यांना यंदाचा भावे नाट्य विष्णुदास भावे यांचा पदक आम्ही त्यांना प्रदान करत आहोत.
मराठी रंगभूमीची प्रदीर्घ सेवा केलेली आहे आणि केवळ अभिनय नाही तर दिग्दर्शन, लेखन, नाट्य प्रशिक्षण या क्षेत्रामध्ये ज्यांचं भरघोस योगदान आहे अशा व्यक्तीला हा पुरस्कार आम्ही यावर्षी देत आहोत. या पुरस्काराचं स्वरूप आहे रोख 25,000 रुपये, त्याचप्रमाणे विष्णुदास भावे गौरव पदक, शाल श्रीफळ असं 5 नोव्हेंबरला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल यांच्या हस्ते हे गौरव पदक आम्ही प्रदान करणार आहोत.
नक्कीच विष्णुदास भावे नाट्यगृह हे सांगलीमध्ये आहे आणि सांगली जिल्ह्यातील अनेक कार्यक्रम असतील, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक कार्यक्रमांचं एक महत्त्वाचं ठिकाण हे विष्णुदास भावे नाट्यगृह राहिलेलं आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून यामध्ये साऊंड सिस्टीम असेल किंवा ACची व्यवस्था असेल, अशा तऱ्हेच्या सुविधा नव्हत्या आणि या सुविधा आता नव्यानं तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. या संदर्भात आपल्याशी बोलतायत. नक्की कशा तऱ्हेनं हे नूतनीकरण चालू आहे आणि कसं असणार आहे?
आमचं गेली कित्येक वर्ष नाट्यगृह जुन्या पद्धतीनं चालू होतं, पण नवीन आत्ता सध्या आमच्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर शरद कराळे व आमची सर्व टीम त्यांच्या पाठीमागे खंबीर उभा राहून त्यांच्या नियोजनाप्रमाणे जे आता काम चालू केलं आहे, त्यातलं आता उद्याच्या होणाऱ्या 5 नोव्हेंबरच्या पुरस्काराच्या वेळेला सध्या हॉल आता थिएटर आम्ही 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर बंद केलेलं आहे. त्या दरम्यान स्टेजचं रंगभूमी रंगमंच पुन्हा स्टेज चालू केलेलं आहे आणि स्टेजचं नियोजन आणि रूपरेषा अशी आहे की स्टेज महाराष्ट्रात आता आमच्यासारखे स्टेज पुढं स्टेज कुठेही तुम्हाला दिसणार नाही, अशा पद्धतीने नवीन टेक्नॉलॉजी वापरून आम्ही चालू केलेलं आहे. वुडन स्टेज सोडून अन्य स्टेजवर कोटाफरशी बसवायला लागले आहे आणि स्टेजवर ACचं कामसुद्धा चालू आहे आणि ह्याच्यात ऑडिटोरियममध्ये संपूर्ण हॉलला अकॉस्टिक पॅनलचे शीट उभा करून त्याला कारण म्हणजे आवाज फुटू नये यासाठी नवीन टेक्नॉलॉजी वापरून अकॉस्टिक पॅनलचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि या सगळ्या सुविधा तुम्हाला या उद्याच्या पुरस्कारा दिवशी सगळ्या आम्ही यांच्यासाठी रसिकासाठी आम्ही खुल्या करत आहोत.
नक्कीच या निमित्तानं विष्णुदास भावे यांच्या नावाने दिला जाणारा जो पुरस्कार आहे, विष्णुदास भावे पुरस्कार, हा येत्या 5 नोव्हेंबरला ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना प्रदान करण्यात येणार आहे आणि 100व्या नाट्य संमेलनाचे जे अध्यक्ष आहेत जब्बार पटेल यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.
नमस्कार आणि हार्दिक हार्दिक स्वागत. कार्य या समारंभ घेत आहे. संस्थेतर्फे 5 नोव्हेंबर म्हणजे रंगभूमी दिन हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रंगभूमी दिनाचे औचित्य साधून त्यांना नाट्यकार विष्णुदास भावे यांच्या अध्यक्षतेखाली उल्लेखनीय कार्य त्यांना व्यासपीठाचे विष्णुदास भावे गौरव पदक सन्मान चिन्ह प्रशस्ती दरवर्षी महाराष्ट्र रौप्य पदक आणि चित्रपट अभिनेत्री नाट्य दिग्दर्शन शिक्षण अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व करीत असलेल्या नीना कुलकर्णी यांना विष्णुदास भावे गौरव पदक 2025 जाहीर केल्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद होत आहे. गौरव पदकाचे स्वरूप गौरव पदक, रोख रक्कम 25,000, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ असे आहे. ही माहिती
त्यावेळी साधारण 18, 17, 18 वर्षाचा होता. परंतु त्याच्या पुढं त्यांना दोन चांगले गुरु भेटले. एक म्हणजे सत्यदेव दुबे, त्यांना नाटकाचा प्रवास सुरू केलेला आहे. मग नाटकात काम केल्यानंतर 15, 10-15 वर्षानंतर ते पुढे त्यांना चित्रपटाकडे आणि नंतर ते चित्रपटात मध्ये काम केलं असं नाही, हिंदी नाटकामध्ये काम केलं आहे. मुळात त्यांचं क्वालिफिकेशन जर बघितलं तुम्ही तर ग्रॅज्युएशन इन फ्रेंच लँग्वेज आहे, म्हणून त्यांनी फ्रेंच भाषेत सुद्धा एक नाटक केलेलं आहे. कलाकार आपल्याला दिसत नाही की फ्रेंच लँग्वेजमध्ये ग्रॅज्युएशन.
फ्रेंच भाषेत नाटक करणं, इंग्रजी भाषेत नाटक करणं, हिंदी भाषेत नाटक, 14 ते 15 व्यावसायिक नाटकामध्ये काम केलेलं आहे. 15 ते 16 हिंदी चित्रपटात काम केलेलं आहे. टेलिव्हिजनमध्ये भरपूर काम केलं. एवढा प्रदीर्घ प्रवास आहे मराठी रंगभूमीचा, हिंदी रंगभूमीचा. त्यांना एक चांगला गौरव व्हावा म्हणून आम्ही संचालक मंडळाने नीना कुलकर्णी यांना हा पुरस्कार आणि आम्हाला उभं राहिले. आपल्या प्रोटोकॉल प्रमाणे किंवा त्यांच्या विनंतीला हस्ते नाट्य संमेलनाचे आता काय झालंय, 100रावं नाट्य संमेलन गेली किती वर्ष, 2 वर्ष चालू आहे आणि त्याच्या पुढं सरकलेलंच नाही. त्यामुळं नाट्य संमेलनाचे अध्यक्ष मागच्या वर्षी जे होते डॉक्टर जब्बार पटेल, अजूनही तेच आहेत. त्यांच्या हस्तेच हा आपण पुरस्कार देत आहोत. त्यांनी इथं ऍक्सेप्ट केलेलं आहे आपलं इन्व्हिटेशन, त्यामुळे तेही 5 तारखेला येतील. नीना कुलकर्णी. विष्णुदास भावे गौरव पदकाचं वैशिष्ट्य काय? तर रंग